चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. बीजेपी सरकार, बीजेपी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, बीजेपी सरकार, बीजेपी सरकार नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. हॉस्पिटल आमच्या हक्काचा, हॉस्पिटल आमच्या हक्काचा.
हॉस्पिटल आमच्या हक्काचा, हॉस्पिटल आमच्या हक्काचा.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद.
महाराष्ट्राच्या आराध्य दैवत शिवछत्रपती प्रभूंना मानाचा मुजरा करून महाराष्ट्राचे, या देशाचे हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे, आमचे माजी मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब, आदित्य साहेब यांना मानाचा मुजरा करून आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं आणि काँग्रेसचे नेते सन्माननीय राकेशजी शेट्टी यांच्या पुढाकारानं या एम टी अग्रवाल हॉस्पिटलच्या खाजगीकरणाविरुद्ध या मुलुंडमधून सर्व आघाडीचे जे प्रमुख नेते आहेत, काँग्रेसचे सर्व नेते, आमचे विधानसभा प्रमुख सन्माननीय पुरुषोत्तम दळवीजी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय तालुका प्रमुख अमितजी पाटील, सर्व महिला आणि पुरुष तिन्ही पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या जे जे सरकार चालू आहे, या तीन पक्षाच्या सरकारनं गेल्या मागचे अडीच वर्ष आणि आता जवळजवळ एक वर्षाचा कालावधी पूर्ण होत आहे. जे आरोग्यमंत्री होते त्या पहिल्या सरकारमध्ये, त्यांनी केवढा मोठा घोटाळा करून ठेवलेला आहे आणि हा घोटाळा आरोग्य खातं कशा प्रकारे चाललंय आणि तीच परंपरा या मुंबईमध्ये आणण्याचा जो प्रयत्न हे सरकार करीत आहे. आणि गेल्या पंचवीस तीस वर्षापासून या महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता होती आणि कितीतरी हजार करोड रुपये हे एफडीच्या स्वरूपातून जे महानगरपालिकेचे जमा होते, त्या एफडी तोडून या सरकारने, बसलेल्या मुख्यमंत्र्यांनी, त्याच्या अगोदर असलेल्या मुख्यमंत्र्यांनी या महानगरपालिकेच्या कामगारांचे आणि टॅक्समधून जे पैसा जो महानगरपालिकेचा जमा होतो हा कशा प्रकारे खाल्ला, संपवला, हा सगळा या मुंबईकरांना माहीत आहे. आता मुलुंडचा प्रश्न आहे की अग्रवाल हॉस्पिटल गेल्या अनेक वर्षापासून या हॉस्पिटलचं काम चालू आहे. हजारो करोड रुपये या ठिकाणी खर्च होऊन सुद्धा अजून हे हॉस्पिटल उभं राहिलेलं नाहीये. आणि याचा सखोल अभ्यास केल्याच्या नंतर आपले काँग्रेसचे नेते सन्माननीय राकेशजी शेट्टी यांनी विचार केला की हे जे खाजगीकरण आहे, या खाजगीकरण जर